आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील गॅस ग्राहकांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही, आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सरकारी तेल कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. तर दुसरी बातमी ही गॅस ग्राहकांसाठी चांगली व दिलासा देणारी आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आज बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस, आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांनी एलपीजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी एलपीजी गॅस ग्राहकांना काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. ओ एम सीजनी म्हणजेच I O C L, Indian Oil Corporation Limited, B P C L, Bharat Petroleum Corporation Limited आणि H P C L, Hindustan Petroleum Corporation लिमिटेडने आज बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जारी केल्या आहेत. मागील काही महिन्यांपासून सातत्याने एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमती वाढत होत्या. मात्र आज नवीन वर्षाच्या पहिल्या सकाळी सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांनी एलपीजी सिलेंडरच्या किमती कमी केल्या आहेत. आजपासून कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत जवळपास चौदा रुपये पन्नास पैशांची कपात करण्यात आली आहे. म्हणजेच आज एक जानेवारी पासून ग्राहकांना एकोणीस किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर चौदा रुपये पन्नास पैशांनी स्वस्त मिळणार आहे. तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडर पंधरा रुपयांनी स्वस्त झाला आहे. आता ग्राहकांना एकोणीस किलोच्या गॅस सिलेंडरसाठी एक हजार सातशे छप्पन रुपये मोजावे लागतील. मात्र महत्वाचे म्हणजे सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांनी चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणत्याही प्रकारचा बदल केलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील. आता दुसरी दिलासादायक बातमी पाहूया. गॅस ग्राहकांसाठी दुसरी एक चांगली बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने आता पी एम यू I योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदान आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवले आहे. या निर्णयाचा फायदा देशभरातील दहा कोटीहून अधिक लाभार्थ्यांना मिळणार असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे अनुदानित गॅस सिलेंडरच्या संख्येत देखील वाढ करण्यात आली आहे. पूर्वी सरकारकडून दहा गॅस सिलेंडरवर अनुदान म्हणजे सबसिडी मिळत होती, आता ती बारा गॅस सिलेंडरवर मिळणार आहे. दुसरी चांगली बातमी म्हणजे सरकारने काही दिवसापूर्वी प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत आता आणखी पंच्याहत्तर लाख नवीन मोफत म्हणजे फ्री कनेक्शन देणार असल्याचे जाहीर केले आहे. पीएम यू आय म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना केंद्र सरकारने दोन हजार सोळा मध्ये सुरू केली होती. सरकारने आता उज्ज्वला टू पॉईंट ओ योजना सुरू करण्याची घोषणा अलीकडेच केलेली आहे. या योजनेअंतर्गत आता पुढील तीन आर्थिक वर्षात पंच्याहत्तर लाख मोफत गॅस कनेक्शन दिले जाणार आहेत. याचा फायदा देशभरातील सर्वसामान्य, गरजू आणि गरीब महिलांना मिळणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेण्यासाठी व त्याबद्दलची अधिकची माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला या योजनेची अधिकृत website W W W dot P M U I dot G O V dot in ला भेट द्यावी लागेल.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.